सोयाबीन पेरणीनंतर 15 ते 20 दिवसानंतर पिवळेगार दिसत असेल तर यासाठी मी आपल्याला उपाययोजना सांगणार आहे. तर आपण हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहावा. मित्रो, सोयाबीन पिवळे पडण्याचे मुख्यतः 3 कारणे असतात. त्या 3 कारणामध्ये अन्नद्रव्याची कमतरता अथवा येलो मोजॅकचा अटॅक किंवा पाणी खूप शेतामध्ये आपल्या साचणे, यामध्ये प्रामुख्याने हे 3 कारणं असतात. पण तुम्ही घाबरू नका, आपल्या चॅनलवरती या पिवळसरपणाचा 2 दिवसात उपाय मी शोधून काढलेला आहे. मित्रो, मागं मी कालच्या व्हिडिओमध्ये सांगितल्याप्रमाणे सोयाबीनचा पिवळसरपणा या खत टाकून कोणत्या माध्यमातून समजा काढावा हे विश्लेषण करून सांगितलेच आहे. ते व्हिडिओ मी शेवटच्या व्हिडिओच्या शेवटी मी देणारच आहे. परंतु काही शेतकऱ्याला खताचा माध्यम हा परवडणार नसून फवारणीच्या माध्यमातून कमी खर्चामध्ये सोयाबीन हिरवीगार कशी व्हावी याबद्दल शेतकरी मला खूप प्रश्न विचारलेले आहेत. त्याबद्दल मी आज या फवारणीच्या माध्यमातून सोयाबीन हिरवी कशी होईल याबद्दल मी आज आपणाला विश्लेषण करून सांगणारच आहे. मित्रो, त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघावा किंवा या चॅनलवरती आपण नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्यावे, जेणेकरून आपल्याला नवनवीन व्हिडिओची माहिती लवकरात लवकर मिळेल. प्रथमतः अन्नद्रव्याची कमतरता यावर विश्लेषण करून सांगणार आहे. मित्रो, चुनखडीच्या जमिनीमध्ये शक्यतो जास्त प्रमाणात पिवळसर झालेले आपल्याला सोयाबीन दिसेल. कारण त्याचे प्रमुख कारण म्हणजे आपल्या चुनखडीच्या जमिनीमध्ये पिकाला अन्नद्रव्ये ह्या पुरवठा व्यवस्थितशीर भेटत नाही. चुनखडीच्या जमिनीमध्ये आपल्या सोयाबीनमध्ये शक्यतो 3 घटक आवश्यक असतात. त्यामध्ये लोह, जस्त, पालाश ह्या 3 घटकाचा समावेश असतो. परंतु चुनखडीच्या जमिनीमध्ये कमी प्रमाणात असल्यामुळे लोह, जस्त, पालाश हे आपल्या सोयाबीनला 15 ते 20 दिवसाच्या अंतरामध्ये सोयाबीन पिवळसरपणा दिसते, कारण की अन्नद्रव्याचा पुरवठा व्यवस्थित होत नसतो. त्याबद्दल मी फवारणीच्या माध्यमातून पिकाचा अन्न पुरवठा समतोल करून पीक हे जोमात वाढेल यासाठी मी आपल्याला सहकार्य करणारच आहे. त्याबद्दल मी समोर आपल्याला सांगणारच आहे. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत शेतकरी मित्रांनो पाहावा. तर दुसरे कारण असे आहे की आपण पाहतच आहात 3-4 वर्षापासून आपल्या सोयाबीनवरती भरपूर प्रमाणात सोयाबीन झाल्यामुळे जसा की कोरोना अटॅक आलता त्याचप्रमाणे सोयाबीनवरती पण येलो मोजॅक हा व्हायरसचा अटॅक होत आहे. त्यामध्ये सोयाबीनचे पाने हे व्हिडिओ फोटोमध्ये दाखविल्याप्रमाणे पडतात. तरी त्यामध्ये आपण त्यावर व्हायरसवरती अजूनही कोणत्या प्रकारचा उपाय निघालेला नसून त्यावरती काम चालूच आहे. तरी मित्रो, अजून तिसरा पर्याय म्हणजे आपल्या जमिनीच्या समजा ज्या जमिनीमध्ये पाण्याचा निचरा होत नाही, त्या जमिनीमध्ये पाणी साचून राहते, त्या जमिनीमध्ये व्यवस्थितशीर पिकाला अन्नपुरवठा होत नाही, त्या जमिनीमध्ये सोयाबीन ही जास्त प्रमाणात पिवळसरपणा दिसतो. कारण की पाणी निचरा न होणाऱ्या जमिनीमध्ये पण सोयाबीन पिवळी पडलेली असते. यावर मी आपणाला फवारणीच्या माध्यमातून हिरवीगार कशी होईल कमी खर्चामध्ये हे विश्लेषण करणार आहे. मित्रो, आपण फवारणी घेत असताना प्रथमतः आपल्या दुसऱ्या या पहिल्या फवारणीमध्ये आपल्याला 19-19 खत वापरणे आवश्यकच आहे, जेणेकरून 19-19 खत हा NPK nitrogen potash ferrous यामध्ये 3 घटक असतात, जेणेकरून पिकाला हेच 3 घटक मिळतात आणि पिकाची वाढ ही चांगल्या प्रकारे वाढते. त्यामध्येच 19-19 खतानंतरच मित्रो पिकाला एक प्रकारचे मायक्रोन्यूट्रिएंटची आवश्यकता असते, ज्यामध्ये फेरस बोरॉन आवश्यकता असते. बायर कंपनीचे ॲम्बिनेशन हे मार्केटमध्ये सहजच उपलब्ध असते. त्याची 1 लिटरची किंमत जवळपास 1100, 1150, 1200च्या दरम्यान असते. ॲम्बिनेशन या मायक्रोन्यूट्रनमध्ये फॅलिक ॲसिड आणि अमोनिक ॲसिड हे 2 घटक असून पिकाला संवेदनशीलता पीक बनवितात आणि त्याला वाढीसाठी आणि आवश्यक कार्य करतात. त्यामुळे याचा प्रति एकेरी समजा एक प्रति एकेरी 400 ml याप्रमाणे त्याचा वापर करावा. व तसेच त्या सोयाबीनमध्ये आपल्याला जर अळीचा प्रादुर्भाव दिसत 15 ते 20 दिवसाच्या 25 दिवसाच्या मध्ये आपल्याला सोयाबीनवरती खोड अळीचा प्रादुर्भाव दिसत असतो. त्यामध्ये आपल्याला सिंजेंटा कंपनीचे अलिका हे कीटकनाशक घेणे आवश्यकच असते व त्याचप्रमाणे त्यामध्ये आपल्याला सोयाबीन हा 15 ते 20 दिवसानंतर झाल्यानंतर एक बुरशीनाशक घेणे आवश्यकता असते. त्यामध्ये आपण कोणत्याही कंपनीचे UPL म्हणा, सिंजेंटा म्हणा, बायर म्हणा, ह्या कोणत्याही कंपनीचे आपल्या सोयाबीनच्या याच्या माध्यमातून आपण बुरशीनाशक घेऊ शकता. हे कॉम्बिनेशन आपण फवारून घ्यावे, जेणेकरून आपल्याला 3 दिवसानंतर याचा 100% रिझल्ट दिसेल. मित्रो, तरी मी तुम्हाला समोर दाखवणारच आहे. हा माझा प्लॉट समोरचा प्लॉट असून मी तो प्लॉट फवारणी केल्यानंतर असा झालेला आहे. मित्रो, अशा नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद.